हाय हॅलो, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता आम्ही काय करतोय तर दिवे करतोय. जयाताई आणि मी ना दिवे करत होतो. तर एवढे दिवे कशासाठी? तर मी तुम्हाला सांगितलं होतं की काल आम्ही कार्यक्रमानिमित्त थोडंसं बाहेर गेलेलो होतो. तर प्रियंकाच्या पप्पांचा म्हणजे भाऊंचा बड्डे होता. तर तो व्हिडिओ आज तुम्हाला येतोय. तर त्यांच्यासाठी ना 50 दिवे करायचे होते, कारण की त्यांचा 50वा वाढदिवस होता ना, मग आम्हाला 50 दिवे करायचे होते, कारण की अरुणाताईंच्या घरी त्यांना काही करता येणार नव्हते, कारण की भाऊंसाठी बड्डे सरप्राईज होतं. भाऊंना सांगितलेलं नव्हतं की त्यांचा बड्डे हा हॉटेलला करणार आहे. आणि त्यांच्यासाठी ना प्रियंकाने, सौरभ, साक्षी, अरुणाताई आणि प्रियंकाचे मिस्टर यांनी सगळ्यांनी मिळून सरप्राईज देण्याचं ठरवलं होतं. त्यामुळे मग दिवे आमच्याकडे दिले होते करण्यासाठी. तर चला आता डेकोरेशन वगैरे आवरलं, दिवे वगैरे केले, तुम्ही सगळ्यांनी बघितलं. आणि आता मी मस्त रेडी झाले. तर कुठे जातोय मी तुम्हाला सांगितलंच आहे कुठे जातोय. तर चला आता निघतोय आम्ही. तर सगळे गेले बाकीचे सर्व घरातले आवरून आणि जयाताई आणि मी स्कूटीवर जाणार आहे. तर चला, ने छान आवरलं आहे आणि ब्लाऊज त्यांनीच शिवलं आहे मस्त. तर छान ब्लाऊज शिवलं आहे आज त्यांनी दिवसभर. आणि ही साडी पण त्यांनी प्रियंकाकडूनच घेतली. तर छान आहे.
कलेक्शन मधून.
हा.
सर्वांनी तिथूनच घेतले.
माझी पण आजची साडी तिथलीच आहे, पण छान ब्लाऊज शिवलंय बरं का, मस्त वाटतंय फ्रीलच्या बाईचं. चला आता आम्ही निघतोय. तर जयाताई आणि मी आता पोहोचले. चला, मस्त दिवे करून घेतले आम्ही. भाऊ आल्यानंतर त्यांची खूप अशी छान एंट्री झाली. तर तो संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला प्रियंकाच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच, कारण की मी एवढं सगळं काही घेतलेलं नाही आहे, कारण की मग सगळे व्हिडिओ सेम सेम झाले असते. त्यामुळे मी ओवाळून घेतलं, त्यानंतर जयाताईंनीही ओवाळून घेतलं. तर सगळ्यांचं ओवाळून झालेलं होतं. तर 50 दिव्यांनीच ओवाळलं सगळ्यांनी. तर आमचा म्हणजे आम्ही सोबत पण 50 दिव्यांनी खूप छान ओवाळलं, खूप छान फोटो पण आले ते. तर इकडे सगळे माणसं, भाऊंचे मित्र वगैरे आलेले होते आणि थोडेसे रिलेटिव्ह होते, जास्त काही कोणाला सांगितलेलं नव्हतं. तर 50 ते 60 लोकांमध्येच कार्यक्रम झाला, तर खूप छान झाला. तर भाऊंसाठी हे एक सरप्राईज होतं, कारण की भाऊंना माहितीच नव्हतं की त्यांचा बड्डे करणार आहे असं. तर भाऊ सकाळपासून ताईंना म्हणायचे की आपण हॉटेलला म्हणजे हॉटेलला जाऊ, सगळी फॅमिली घेऊन घरी करू. पण सगळे घरातल्यांनी अगोदरच ठरवून ठेवलेलं होतं, पण ते काही भाऊंना माहिती नव्हतं. ते घरातले त्यांना बोलायचे की नाही, आज बड्डे नाही म्हणजे करायचा नाही, छोटाच करू असं. तर भाऊ जेव्हा अचानक हॉटेलला आले तेव्हा त्यांना इतकं छान वाटलं. आणि जे कार्यक्रमाला पाहुणे येणार होते ना, त्यांना सगळ्यांना सांगितलेलं होतं की भाऊंसाठी हे एक सरप्राईज आहे, तर भाऊंना कोणीही ओळख देऊ नका. तर कोणीही भाऊंना सांगितलं नाही, त्यामुळे अगदी छान असं वाटलं भाऊंना पण सरप्राईज. तर इकडे आम्ही मस्त फोटो वगैरे काढले. तर आम्हीही भाऊंना मस्त ड्रेस घेतलेला होता. ताईंकडे पैसे देऊन टाकले होते, मग ताईंनी त्यांच्याच चॉईसचा आणायला लावलेला होता. आणि त्यानंतर आमचा फोटो वगैरे झाला. आईन त्यांनी पण फोटो काढले. संध्याताईन ते पण आलेले होते. तर भाऊंचे भरपूर असे मित्र पण आलेले होते. साक्षीचे मम्मी पप्पा चुलते सगळे पण आलेले होते. तर त्यांचीही फॅमिली आलेली होती सगळी. तर आता ही ना ओबाळे फॅमिली म्हणजे अरुणाताईन त्यांची सगळी फॅमिली. तर त्यांचं छान फोटोशूट झालं. त्यानंतर भाऊंबद्दल त्यांचे मित्र, मुलगा मुलगी प्रत्येकजण दोन दोन शब्द बोलले. तर ते ऐकून खूप छान वाटलं. आणि प्रियंकाने तर सर्वांनाच रडवलं, ते तुम्ही पुढे बघा.
आणि ते आता आमच्यापासून दूर राहतात, पण रोज आम्हाला सगळ्यांना व्हिडिओ कॉलवर ते बोलत असतात. रोज दिवसातून आम्हाला व्हिडिओ कॉल येतोच. एक दिवस नाही आला तरी आम्हाला करमत नाही. आणि मग व्हिडिओ कॉल आहे म्हणून आम्ही नाही आहे पप्पा आणि दोघं पण काही.
तर सगळ्यांचं बोलणं वगैरे झालं आणि इकडे आपल्या सई आणि अंशूचं बघा ना काय चाललंय ते. तर फुलं उचलून खेळत होत्या इकडे मस्त.
तर इकडे ऋतुताई आणि आम्ही आता आलोय मस्त जेवण करायला. हा, उपवासावाले इकडे.
भूक लागली आता, भूक. लय उपास आले हो, असं नाही वाटत आहे.
उद्या पण उपवास आहे.
उद्या पण उपवास.
आम्ही मस्त चाललोय स्विमिंग पूलकडे, पण आता अंधार आहे का काय ते नाही सांगू शकत.
आतमध्ये मी एवढं बघितलं नव्हतं.
मी पण नाही बघितलेलं, फर्स्ट टाइम आले मी.
होते ना कामाला.
हा.
खूप दिवस.
कुठे आहे? इकड नाही का?
स्विमिंग पूल विचारू ना.
विचारू. काय आहे हो?
समुद्रातले, समुद्रामध्ये दगड असतात ना, ते शोपीस. छान आहे ना?
छान आहे.
लावलेले आहेत ते गारगोटी, गारगोटी.
गारगोटी संग्रहालय जायला का ताई तुम्ही कधी?
नाही, इथंच आहे ना आपल्या इथे सिन्नरला तरी आम्हाला.
सिन्नरला आहे.
तर भाऊंचा बड्डे 15 ऑगस्टलाच आलेला होता आणि त्याच दिवशी गोकुळाष्टमी, सगळ्यांनाच उपवास होता श्रीकृष्ण जयंतीचा. तर आम्ही उपवासावाले वेगळ्या साईडला बसलेलो होतो आणि ही थाळी बिन उपवासावाल्यांसाठी होती. तर अमृता बोलत होत्या की खूप छान जेवण आहे असं. आणि आज 15 ऑगस्ट असल्यामुळे छान असं डेकोरेशन पण केलेलं होतं हॉटेलमध्ये. आणि त्यानंतर आम्ही इकडे फोटोशूट पण केलं, ताईंने, राहुलने. तर सगळेजण मस्त इकडे फोटोशूट करत होते.
सर्वात महत्वाचं सलाड काय भाजी?
ताई काय सांगताय? इकडे उपवास आहे ना, यांच्या तोंडाला पाणी येईल म्हणून.
गावठी तुपामध्ये काकडी बुडून खायची, एक नंबर.
काय पण.
तर इकडे आम्हाला तिघींना उपवास होता आणि मिस्टर आमच्याच पुढे जेवायला येऊन बसलेले होते. तर ताईंची आणि मिस्टरांची मस्त चेष्टा चाललेली होती. तर मी त्यांचा व्हिडिओ घेतला. त्यानंतर आम्ही जेवण करायला बसलो. तर उपवासाचे खूप छान छान होतं. लस्सी छान होती, मस्त होती आणि सगळेच पदार्थ छान झालेले होते. तर इथे इकडे ना आम्ही चौघे पण जेवायला बसलो. तिकडून पूजा, राहुल, सौरभ, साक्षी सगळेच जण जेवायला बसलेले होते. आणि बाहेर आल्यानंतर इकडे मुले मस्त लॉनमध्ये खेळत होती. तर खूप छान वाटत होतं मुलांना, मोकळं मोकळं वाटत होतं एकदम. तर आमच्या इथल्या पंचवटी हॉटेलला भाऊंचा बड्डे सेलिब्रेट झाला. तर खूप छान मस्त मोठं हॉटेल आहे हे.
हाय हॅलो, तर गुड इव्हिनिंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आहे ना 7 वाजले मला व्हिडिओला सुरुवात करायला. तर आज पण मला काही लवकर जमलं नाही व्हिडिओला सुरुवात करायला. आणि आपले अंशू बघा, आणि सगळ्यांच्या कमेंट असतात की अंशूला क्लिपा लावा, अंशूला बेल्ट लावा ताई. पण अंशूला विचारा ना, अंशू काय करते क्लिपांचं, बेल्टचं. अंशू हां, अंशूला जर बेल्ट आपण लावला ना तर अंशू काय करते, असं ओढती, असं फेकून देते. आणि क्लिपा लावल्या का टोचतंय, इथं टोचतंय, इथं टोचतंय असं करत असते. मग तिला मला कळतच नाही का आता तिच्या केसांना काय करावं. त्यामुळे मग तिचे हे मी ना तिचं इतका म्हणजे बो इतका छान घातलेला असतो, रोज बो असतो, तिचे मोकळे केस नसतात, पण ते पुढचे छोटे छोटे केस आहे ना ते डोळ्यावर येतात, तिचे मागे जातात. पण ती काय करते, मुद्दाम अशी काढून घेते का मम्मी बोलल, मम्मी ओरडल. हां असंच ना? हां, मग आता स्टडी करून घ्यायचा तू. तर चला मी स्वयंपाकाला लागली, निम्मा स्वयंपाक झाला आहे. तर तुम्हाला दाखवते आज मी काय मेनू केला आहे ते.
तर हा व्हिडिओ आहे ना मी काल शूट केला आहे. तर 1 ते 2च मिनटाचा व्हिडिओ काल शूट केला होता, कारण की जास्त काही जमलं नाही शूट करायला, त्यामुळे उशिरा शूट केला. आणि हां, करून घे. हां, काय? हां, डिलीट करायचं. Okay okay. छान छान लिहून आण सगळ्यांना दाखवायला. हं? छान छान लिही. हं. तर संध्याकाळी उपवास सोडायला छान अशी भेंडीची भाजी, वरण आणि मेथीची भाजी असं काही स्वयंपाक केलेला होता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.